गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्व ताईदादांना. संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर कशा आहात सर्वजण? तुम्ही ठीकच असाल अशी मी आशा करते. तर हे बघा, आपले काळू बाळू सकाळचा नाश्ता करत आहेत आणि आता यांना घेऊन शेतामध्ये जायचं आहे. हे बघा आपले काळू बाळू इकडं कसे उभारलेत. आता या सर्वांना घेऊन शेतामध्ये जायचं आहे. चाललाय त्यांचा कालवा आता. हे बघा, मम्मीला बघून ओरडत आहेत ते. यांना घेऊन आता जायचं आहे शेतामध्ये. तर चला जाऊयात आपण.
सराय मोरबा.
शेतात आली आहे इकडं, घराच्या बाजूलाच आहे शेती. आणि हे बकऱ्या बांधण्यासाठी मम्मी मकाचे कणसं गोळा करत आहे, नाहीतर मग ते कणसं खातात ना मकाचे, त्यामुळे हे इकडं आणून ओतत आहे ती. थोडंफार गवत आहे, लहान लहान पिल्ले पण खातील, बकऱ्या पण खातील. तर हे बघा, जत तत ती कणसं मोडून जागोजागी टाकलेले आहेत ना, मग ते सगळे गोळा करून आणून इकडे ओतायचे आणि इथं बकऱ्या बांधायच्या. मक्काचं शेत होतं हे. नाहीतर मग बकऱ्या काय करतात की कणसं बघितले की लगेच कणसाला पळून जातात, खातात. मग त्यांचं पोट बिघडतं, मग अजून परत गोळ्या औषध करावे लागतं. आणि हे बघा आमच्या झाडाला पपई कशी लागलेली आहेत. गच्च भरले झाड पपईनी, पूर्ण झाड भरले पपईनी. हे शेजारी पण मकाची शेती आहे इकडं. बकऱ्यांचा कालवा चाललाय, कधी मला घेऊन जातायत चरायला, कधी एकदा रानात जाऊ असं झालंय त्यांना. आणि हे जे समोर नारळाचं झाड दिसतंय ना, त्याच्या तिथं एक विहीर आहे. आणि जे इकडं ह्या नारळाच्या झाडाच्या वरती ज्वारीचं पीक दिसतंय ना, ती आमची शेती आहे तिकडं, ही काकांची शेती आहे.
तर हे बघा आल्या इकडं शेताच्या मालकीनबाई. मालकीनबाई उभारलेले आहेत कमरेवरती हात ठेवून. आणि हे बघा इकडं मम्मी गोळा करत आहे कणसे. ओ मालकीनबाई, कुठं चाललाय?
काय काम करायला पाहिजे की.
कणस जरा भरायला धरा की, कणस जरा भरायला धरा.
काय जराच आहे थोडी, जराच आहे, लय नाही. मी जरा भांडी चांगली तिथे ठेवून आले, कुत्र ते एक अवघड.
कुत्रं घासून ठेवतंय की भांडी.
ते नाही ग, आता धरत होती सोडा मगाशी बघितलं.
तर बघा मम्मीनं जळण कणस गोळा करत करत जळण पण गोळा करून आणलं. संध्याकाळी स्वयंपाक करायला जळण पण गोळा करून आणलं आत्ताच.
स्वयंपाक करायला नाही, पाणी तापायला
पाणी तापवायला
बंबमध्ये घालायला
बंबमध्ये घालायला,
बंब. ते झाडाला फक्त
कारण आधी ऊसाची शेती होती ना.
ಪಪ್ಪ ತೋರ್ಸಾಕಡೆ ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ಗಿಡ.
पपई पिकले, पपई पिकले कुठं
ಹಾಂ, ಅದು ನೋಡಿ.
कुठं पिकले,
ನಾ ತೋರ್ಸಿ ತೋರಿಸಿ.
कुठं पिकले पपई? अरे वा,
ಇದೊಂದು ಹಣ್ಣಾಗೈತಿ, ಇದು ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಹಣ್ಣಾಗೈತಿ, ಇದು ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಹಣ್ಣಾಗೈತಿ, ಅದೊಂದು ಹಣ್ಣಾಗೈತಿ,
वर चढू नको नाही तर पडशील खाली.
ಇನ್ನೊಂದು ಹಣ್ಣಾಗೈತಿ.
मम्मी वर चढू नको, खाली पडशील. खाली पडल्यावर बाद होईल किती. ते पण पिकले, ते कुठे पिकले तेव्हा? तर बघा मम्मीने झाड चढून पपई काढत आहे. डोळे पडलेत त्याला. अरे बापरे, पडले. त्याला पत्र लागला वाटतं आता.
ಮತ್ತೆ ना.
안녕
तिकडे पडलंय पलीकडे, तिकडे इकडे इकडे इकडे,
이건 장가게 이건 아우니고
हा तिकडे पडले, हा तिथं. तर बघा मम्मीने झाडात चढून पपई काढले.
어떻게
तर या सर्वांनी पपई खायला. तर हे बघा पपई, पिकलेले पपई आहेत. मम्मीने आता झाडात चढून काढलेत पपई. तर बघा आता मकाचे कणस सगळे गोळा करून झालेले आहेत आणि मम्मी आता एक एक बकरी आणून इथं शेतामध्ये बांधत आहे चरायला बकऱ्यांना. तर हे बघा एक एक बकरी आणून आता बांधायच्या शेतामध्ये, तर चरतील त्या. हे बघा आपली काळू पण आली तिच्या मम्मीसोबत. आमची बकरी पिलाला लय लाड करते बरं, अजिबात पिलाला थोडं पण कुठं जाऊ देत नाही. हे असे एक एक आणून थोडंसं दाव लांब करून बांधलं ना तर मग ते चरत राहतात. तर हे बघा हे असे एक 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 बकरे आहेत ना, ते असे आणून बांधायला लागतात तिकडे शेतामध्ये. हे बघा मम्मी सोबत जाते, परत मम्मी सोबत येते. आहे का, असे एक एक बकरे आणून बांधावे लागतात. कारण यांना काय होतं, मोकळं सोडलं की मग सगळीकडे पळायला लागतात त्या, सगळीकडे पळायला लागतात. मग शेतीमध्ये सगळीकडे आता दुसऱ्यांच्या शेतीमध्ये पण पिकं आहेत ना, मग ते ओरडतात. त्यामुळे आहे ना त्यांना असं लांब दोरी करून बांधलं की मग ते चरत राहतात. बघा मम्मीने एक एक करून सगळ्या बकऱ्या इकडे आणून बांधल्यात. अजून थोड्या राहिल्या तिकडे घरापाशी, ते ओरडत आहेत, सरतात अशा इकडं.
तर बघा मग आजचा हा आपला शेतातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.